तर नमस्कार मित्रांनो, KonkanchaManish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा. तर आज ह्यो ब्लॉग खास करून घराकडसूनच बनवत आहे, कारण कामावरसून इल्लंय. म्हणा आता तुमका म्हटलं तुमच्या घरात पण मांजरं असतली, तर मांजरांचा तुमका एक व्हिडिओ बनवून दाखवता. आमच्या घरात पाच मांजरं असत टोटल, आता नऊ मांजरं असत. ती नऊ कशी ते तुमका मी सांगतोय, पण पाच मांजरांची तुमका ओळख करून देतोय. तुमच्या घरात असतली त्यांची तुम्ही नावा नक्की ठेवला असता. जो कोण मांजरांचा प्रेमी असा तो ह्यो व्हिडिओ नक्कीच लाईक करतलो आणि कमेंट पण करून सांगतलो तुमच्या मांजरांची नावा काय ते तुम्ही ठेवला आहे ती. तुमका आता एक एक ओळख करून दाखयता जे आमच्या घरात मांजरं आहेत ती. पहिल्यांदा आता आपण बघूया, कारण आपल्या घरातली मांजरं कशी सगळीकडे पसरलेली असतात आणि मिळणं म्हणजे मुश्किलच असा. पण बघूया आता हाक मारून एका एकाक बोलवूया. तर चल बघूया आता पहिलं कोण मिळतं. लाली ये, लाली ये, ये ये. ह्यो जो मंडळी तुम्ही बघताय तो लालू असा आमचो. मंडळी ह्यो जो तुम्ही बघताय तो लालू असा आणि लालूचो कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी असा, तो तुम्ही बघू विसरू नका. तर लालू कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या घरात पण मांजरं असतली का नावा नक्की ठेवले असतला, तर तुम्ही एक एक करून कमेंट कमेंट करून नक्की सांगा. कारण जो कोण पा मांजरांचा प्रेमी असतात त्यांका मांजरांची नावा तुम्ही ठेवलाच असताला घरातल्या. तर एका त्याला घाय लागल्या धावची, तर आपण एक एक करून दुसरं बघूया. ह्यो मनूचो पहिलो झील. मनू कोण तर तुमका व्हिडिओच्या शेवट तुमका दाखवतोय मी. आता सोडूया. ये पांडू, ये पांडू, ये पांडू, ये ये ये. ह्यो मित्रांनो आमचा पांडू असा तुम्ही बघू शकताय. ह्यो आमच्या मनूचो लालू पाटसून दुसरो झील. यांच्याबरोबर जे दोन होते ते आपण दिले दुसऱ्यांकडे. तर आता आपण अजून तिसरो बघूया, त्याचं नाव गोलू असा. तर मंडळी ह्यो आमचा पांडू असा, तुम्ही पांडू बघा, कारण आता सगळीकडे मांजरा खेळतो ती त्याचो थोडे लक्ष असा जावचो. कारण ह्यो आमच्या घरातलो एकदम साधो भोळो बोको असा, तुम्ही बघू शकताय. आणि सगळ्यात हिटलर बोको तुमका शेवटी दाखयतोय, टायगर त्याचं नाव असा, तो खतरनाक बोको असा आमचो, एकदम बॉडी बिल्डर. तर हे बघा सगळे आता खेळतो, त्यामुळे ह्याचो लक्ष आता त्यांच्याकडे असा. आता एका सोडूया, नाही तर माका नका लावू शकता ह्यो. तर चला बोल. ये. तर मंडळी ह्याचा नाव असा चतुर चालाक गोलू. हेका आम्ही गोलू आणि गावठी भाषेत आम्ही गोलबो असे नाव असा ह्याचा. आम्ही एकदम लाडान गोलू हेका ठेवला, कारण चेहऱ्याचो गोल मोठो होतो त्यामुळे गोलू नाव ठेवला. तर बघा कसं वाटलो नक्की कमेंट करून नक्की सांगा.
मनू ये ये मनू ये ये ये. तर मंडळी हे तुम्ही बघताय तर आमचा ह्या मनू असा. मनू
मंडळी व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये तुमका म्हटलंय तर ह्याच ता मनू आणि मनूची बाकीची ती पिल्लं. तर तर मनूक आमच्या पहिले खूप केस होते, मध्यंतरी मनूक ताप इल्यामुळे त्याचे आता केस गेले.
तर मंडळी तुमका आता दाखवते आमच्या घरातलो हिटलर बोको. तर तो त्याचा नाव असा टायगर. तर टायगर ह्यो आता झोपलो असा, गावठी बोको असा आणि त्याची बॉडी असा एकदम दणकट हा. तुमका ह्या व्हिडिओतून तुमका ती क्लिअर दिसायची नाही, त्याचो व्हिडिओ तुमका बघूचो असा तर ऑलरेडी आपल्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ तुमका टाकलेलो असा, तर त्याच्यात तुमका पूर्ण त्याची जी बॉडी असा ती तुमका दिसतली. तुम्ही नक्की जाऊन तिकडे बघा. तर पहिले आधी त्याका उठवूया, तो आता झोपला, तुमका दाखवते टायगर.
तर तुम्ही बघताय तर टायगर झोपलो, आता त्याका उठवूया.
ओ टायगर, टायगर टायगर असा ब्लॅक पॅन्थर आमचो झोपला नुसतो. फिरान फिरान गाव हिंडान हिंडान येता आणि हय आता झोपान रावता. होय उठ, होय उठ उठ उठ. ह्याचा नाव मित्रांनो टायगर असा, असा जाडो पाच किलोचो बक्षात. उठ रे उठ उठ.
आता फायनली मित्रांनो टायगर उठलेलो असा बघा तुम्ही, झोपेत आतो, नाही तर तुमका व्हिडिओमध्ये एकदम भारी दिसतो असतो.
हिटलर बघू शकताय, बॉडी बघू शकताय कसली हिटलर बॉडी आहे ती. अशी बॉडी तुमका कोणची बघू शकणार नाही. सकाळी तो जिम करता, ढॅपभर मासे खाऊन जाता हैसून, आणि सकाळी सकाळी जिम करता, रात्री येता झोपता जेयता, परत सकाळी जिमाक जाता. नाही रे टायगर? टायगर काय ह्यो जो मंडळी तुम्ही बघताय तो आमचो हिटलर बोको असा, हिटलर, सगळ्यात हिटलर बोको. आणि याची तुम्ही बॉडी आणि ही जी मंडळी बघताय ती मनूची लहान पिल्ला. ह्यो एक असा आहे बघा, पिल्लू पिल्लू पिल्लू. एक ब्लॅक पॅन्थर असा, ब्लॅक पॅन्थर.
मंडळी मोठो टायगरचो ह्यो छोटो टायगर तुम्ही बघताय तो सेम टायगर असा, आणि ह्या सेम जा बघताय ता मनूच असा, छोटा मनू.
मंडळी व्हिडिओमध्ये एवढ्यात, भेटूया अशा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तर मी ह्यो व्हिडिओ करण्याचा हेतू काय होतो, तर आमच्या घरातली मांजरा होती त्यांची ती तुमका मधला ओळख करून दाखवूया. तर तुमच्या घरात पण मांजरा असतली ती तुम्ही नक्की नाव तुम्ही ठेवलं असता, तर तुम्ही काय नाव ठेवलंय तर कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओमध्ये. तर भेटूया अशा पुन्हा एकदा कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये.